तीन पाण्याचे स्रोत आपल्याला एकाच जागी पाहायला मिळतात, तो म्हणजे हा ओढा, विहीर आणि मागे समुद्र. आपल्या ओढ्याकडे जायची वाट आहे ना, ती एक नंबर आहे. दोन्ही बाजूला अशी मस्त झाडी आहेत आणि अशी पायवाट आहे. या वर्षी आहे ना आपल्याला फणस, आंबा, काजू सगळ्याचं नवं करायला भेटलं, पण करवंदाचं नवं करायला भेटलं नाही. करवंद खाऊया जरा. ह्याची जरा जास्त अजून लागवड झाली ना की भाजी करतात, एक नंबर लागते, एक नंबर टेस्टला असते. बऱ्याच दिवसानंतर रातांबा म्हणजेच कोकमचं झाड आपल्याला पाहायला भेटलंय. 2-3 महिन्यापूर्वी खाल्लेलं. आणि चप्पल वगैरे काय नसते, बिंदास अनवाणी पायाने चालतात, ते सर्वात महत्त्वाचं आहे, जे गरजेचं आहे. त्यामुळेच ह्या मुलांमध्ये ना इम्युनिटी पॉवर एक नंबरची असते, खूप स्ट्रॉंग असते. त्या बाजूला एक विहीर आहे ओढ्याच्या आणि ह्या साईडला आहे. आणि विहिरीतलं पाणी एवढ्या जवळ आहे ना, एवढ्या जवळ तुम्ही हातानं पाणी काढू शकता. हे बघा, मखमलीची शेतीसुद्धा करतात आणि स्वागम आहे ना तोच करतो. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. जबरदस्त पावसाला सुरुवात झाली आहे. अवकाळी पाऊस आहे, पण जुलै महिन्यासारखा पाऊस पडतोय. फार छान वाटतंय. आलेलो आहे गावी हेदवीला. हे बघा, आपली वाडी आहे, समोर समुद्र आहे आणि हे आपलं घर किती जवळ आहे बघा ना. फार सुंदर. आमसुलं, आमसुला खायला या. ह्या वर्षी जास्त आमसुलं केली नाहीत, करणार होतो, पण पाऊस एवढा पडला आहे ना, म्हणजे ज्या वेळेला आपण आमसुलं सुकत घालतो ना तेव्हाच प्रचंड पाऊस आला आहे. त्यामुळं काय करवंद सुकवता आली नाहीत, आमसुलं करता आली नाहीत. थोडेफार केली, ते आत्ताच खातोय. चला आता आहे ना आपल्या गावाकडचा ओढा बघूया. चला, आपल्या ओढ्याकडे जायची वाट आहे ना ती एक नंबर आहे. दोन्ही बाजूला अशी मस्त झाडी आहेत आणि अशी पायवाट आहे, फार सुंदर. आपले सगळे चिल्ले पिल्ले म्हणजे आपले भाचे आहेत ना, ते चाललेत आपल्यासोबतच ओढ्यावर. आवाज बघा, आवाज बघा, किती सुंदर वाटतंय. म्हणजे मन प्रसन्न होऊन जातं इथं आलो ना, जाम भारी वाटतं. आजच्या व्हिडिओत आहे ना तुम्हाला अजिबात बॅकग्राऊंड म्युझिक नसेल, काय नसेल, काय नसेल, नॅचरल, एकदम नॅचरल फिलिंग येणार आहे तुम्हाला, कारण की आलोय आपल्या कोकणातील गावात. तो बघा ओढा, पाणी बऱ्यापैकी आलंय ओढ्याला, जास्त नाही पण आलंय, बऱ्यापैकी आलंय. पलीकडे जाता येतंय का बघूया. आपला इथं पूर्वी साकव होता छोटासा, ओढा पार करून आपण शेतात जायचो. तिकडं पलीकडे आपली सार्वजनिक विहीरसुद्धा आहे, तिकडे जायचो. तो साकव बहुतेक तुटलाय, बघूया. निवडुंग गेली वाटले इथली सगळी, इथं निवडुंग होती, सगळी जळून गेली.
हे बघा वाडी बघा किती छान केली आहे, सुंदर अशी. आपली जो ओढा गेलाय ना, ओढाच्या बाजूने अशी नारळाची झाडं लावलेली आहेत. ही लावलेली आहेत, बरेचसे समुद्र किनारे नॅचरली असतात, पण ही लावलेली आहे तिथे. पलीकडच्या बाजूला शेत आहे. वा, इकडं वरती काजूची वगैरे पण झाडं आहेत. फक्त आपल्याला एक विषय आहे, आत्ताच पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे जनजनावर काही ना काहीतरी असू शकतं कुठे ना कुठे. त्यामुळे फक्त खाली पाय ठेवताना बघून पाय ठेवायला लागतं इथे. खळखळणाऱ्या ओढ्याचा आवाज कसला भारी येतोय ना, एक नंबर. बऱ्याच दिवसानंतर रातांबा म्हणजेच कोकमचं झाड आपल्याला पाहायला भेटलंय. 2-3 महिन्यापूर्वी खाल्लेलं. ही चव आहे ना ते फास्ट फूड वगैरे कशातच नाही. रातांब्याची पानं एक नंबर. हा पहा आपल्या हेदवी गावातील ओढा. इथे आहेत ना आपण गौरी वगैरे आणतो, गौरी आगमन होतं ना ते याच ठिकाणाहून होतं. इथे आहे ओढा आणि इथे आहे विहीर आणि मागे आहे समुद्र. म्हणजे तीन पाण्याचे स्रोत आपल्याला एकाच जागी पाहायला मिळतात, तो म्हणजे हा ओढा, विहीर आणि मागे समुद्र. जाम भारी. खळखळणाऱ्या ओढ्यातून आपण आता पलीकडे जातोय. ॲक्च्युली हा बघा हा इथला छोटासा साकव होता, तो तुटला आहे, पण इथून जाण्यासारखा आहे. म्हणजे अगदी 1-1.5 फूटच आहे उंची म्हणजे इथली पाण्यातली. तर पाण्यातनं आता पलीकडे जाऊया. ओढ्यातनं पलीकडे जायच्या आधी आपल्याला आहे ना करवंदाची जाळी दिसली आहे. या वर्षी आहे ना आपल्याला फणस, आंबा, काजू सगळ्याचं नवं करायला भेटलं, पण करवंदाचं नवं करायला भेटलं नाही. करवंद खाऊया जरा. आंबट आहे, तुम्हाला माहिती आहे ना करवंद आंबट आहे की गोड कसं ओळखतात. ह्याच्यातनं जर पांढरा चीक आला म्हणजे तोडतानाच तर तो आंबट आहे, 100% आंबट आहे. आणि लालसर किंवा डार्क लाल आला तर तो गोड आहे, एकदम गोड असणार आहे. हा आंबट आहे तरी पण नवं करण्यासाठी आहे ना खाऊया. हा बघ आतनं थोडासा लाल आहे हा, म्हणजे थोडा गोड असू शकतो हा. किंचित गोड आहे. काटे लागते का?
पैसे बोलायचे. हे मला पण दे,
दुसऱ्या फांदीवरचा काढूया. हा बघा,
मला दे. खाशील काय?
हा पूर्ण लाल आहे. हा बघा,
टाकला.
हा मस्त आहे, गोड, एकदम गोड आहे. कोरा बघा शोधून शोधून काढतायत आता. हा जाऊया पलीकडं.
हा, एक नंबर फिलिंग आहे, जबरदस्त. सावकाश सावकाश. पॅन्ट भिजली, मोबाईल भिजला, सगळं भिजलं. मला वाटलं 1-1.5 फूट उंचाच असेल, पण जास्त होतं, 2 फूटच्या आसपास होता. विहीर दाखवतो, इथली आहे ना, त्या बाजूला एक विहीर आहे ओढ्याच्या आणि ह्या साईडला आहे. आणि विहिरीतलं पाणी एवढ्या जवळ आहे ना, एवढ्या जवळ तुम्ही हातान पाणी काढू शकता. हे बघा, अजून नाही थोडे दिवसां. हे बघा, आता पाणी बघा किती जवळ आहे ते. हे बघा, हा असा चालण्याचा अनुभव घेण्यासाठीच बरेचसे पर्यटक, बरेचसे लोक आहेत ना, पैसे देऊन गावाला येतात आणि आम्ही इथंच राहतो. काय पाहिजे अजून, ह्यापेक्षा सुख काय पाहिजे? जबरदस्त. काय हा, हे बघा मित्रांनो, अल्बी, अल्बी म्हणजेच मशरूम. ह्याची जरा जास्त अजून लागवड झाली ना की भाजी करतात, एक नंबर लागते, एक नंबर टेस्टला असते. आणि ही जी शेती बघताय ही आपल्या मोरेवाडीतले सगळ्यांची शेती आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे दळे आहेत इथं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे काय, इथे शेती करण्यासाठी पूरक वातावरण आहे, पाणी आहे, सर्व गोष्टी आहेत. पण इथे आहेत ना माकडं भरपूर वाढलेत. भरपूर वाढल्यामुळे आहेत ना कंटाळून, अक्षरशः लोकांनी कंटाळून इथली शेती बंद केली आहे. काय आता बोलणार, असू दे, चालायचंच तेवढं. पण हे इथे पावसात भिजण्याचा जो आनंद आहे ना तो कशातच नाही, जबरदस्त. मित्रांनो हे बघा, इथं एक आपण भात शेती नसलो ना करत तरी इथं मखमलीची शेतीसुद्धा करतात आणि स्वागम आहे ना तोच करतो. मग इथली लहान लहान मुलं सुद्धा आहेत ना आपल्या शेतीमध्ये आपली संस्कृती जपण्यात त्यांना भाग घेतच असतात. आणि वरनं आहे ना तो तिथनं रोड येतो, तो ॲक्च्युली आपल्या गावात येतो खाली. आणि हा पूर्ण माझ्या मागे जो सगळं दिसतोय ना तो सगळा जंगल परिसर आहे, संपूर्ण जंगल आहे. पावसात भिजण्याचा जो आनंद आहे ना तो म्हणजे मी व्हिडिओत कितीही बडबडलो, काही केलं, कितीही चांगले चांगले शब्द घेऊन बोललो तरी आहे ना ते फिलिंग आहे ना शब्दात नाही सांगू शकत हो. खरंच खूप भारी वाटतंय, एक नंबर फिलिंग आहे. म्हणजे माझा मोबाईल भिजला आहे, वॉटरप्रूफ आहे सोडा, मोबाईल भिजला आहे, कॅमेरा भिजला आहे, सगळं भिजलंय, तरी पण काय बंद नाही, व्हिडिओ बंद नाही करायची. एक नंबर फिलिंग आहे, एक नंबर, जबरदस्त.
आता आहे ना ओढा पुन्हा एकदा पार करूया. आपण शेती वगैरे इथली पाहिलीत, ओढा पुन्हा पार करूया आणि ती विहीर आहे ना त्या विहिरीच्या इथं जाऊया आणि आपला गोप्रो आहे ना तो जरा पाण्यात टाकूया, खाली काय दिसतंय काय ते बघूया. आता आहे ना स्वागम पुढे जातोय, कारण की त्याला इथं सगळ्या वाटा माहिती आहेत, कुठे दगड आहे कुठे खड्डा आहे, सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत, त्यामुळे तो आपल्याला गाईड करतोय. आज घरातनं निघालो तेव्हा एवढा काय पाऊस नव्हता, त्यामुळे काय छत्री वगैरे आणली नव्हती मी. धनुताई होती ती तिची घेऊन गेली आणि एकच आणली. आता जाताना जाऊया, पण त्यापूर्वी जरा इथे आपला कॅमेरा बुडवून बघूया की आतमध्ये काय आहे ते. एक नंबर विहीर आहे, म्हणजे हे विहिरीत आहे ना उन्हाळा जरी असला तरी थोडंच का होईना पाणी असतंच, पूर्ण आटत नाही, 100% विहिरी आटत नाही, थोडंफार थोडंफार पाणी असतंच. चला आता तिथं बघूया काय खाली गावतंय काय. जाम भारी एक्सपिरियन्स होता. आपण गोप्रो पाण्यात टाकलेला, पाण्यात आहे ना आजूबाजूला मला जरा पांडीवाड दिसत होते, पण पाण्यात काही दिसले नाहीत. पाण्यात दिसला असता ना एक नंबर वाटला असता. आता इथे तुम्हाला मागे सांगितलंय बघ, निवडुंग आहे, काजूची आहेत, आंब्याचे आहेत आणि चिक्कूचं सुद्धा झाड इथे लावलेलं आहे आणि बारके बारके चिक्कू लागलेत सुद्धा. मस्त वाटतं यार भिजायला, एक नंबर. स्वर्ग स्वर्ग म्हणतात तर काय हाच वाटतं, एक नंबर. इथले हे काढली काय हे निवडुंग होती ती
हा? नाही, ती हे वांदरे खातात.
निवडुंग का?
हा.
मित्रांनो मागाशी तुम्हाला बोललो मी की हे निवडुंग जाळली आहेत किंवा जाळाली आहेत, पण ती जाळली आहेत मुद्दामून, कारण की इथली माकडं आहेत ना निवडुंग सुद्धा सोडत नाहीत, निवडुंग सुद्धा खात आहेत. काय बोलायचं आता, म्हणजे शेतीची नासधूस करतात ती करतातच, निवडुंग सुद्धा खायला लागले तो, जबरदस्त. आणि आजच्या व्हिडिओत मला जास्त काय आवडलंय माहिती आहे काय, आजच्या व्हिडिओत बॅकग्राऊंड म्युझिक नाही आहे, काहीच नाही, फक्त नैसर्गिक जो आवाज येतोय ना माझ्या मागे तुम्ही अनुभवताय, जबरदस्त. म्हणजे पक्ष्यांचे आवाज येतात, हे बघा पक्ष्यांचे आवाज येत आहेत, त्याच्याबरोबर आपल्याला पानांचे वारा येतोय, जसं पानांवरनं जे पाणी पडतंय त्याचे आवाज येत आहेत, जाम भारी.
कसलं भारी वाटतं यार. इकडे सेकंड होम घ्यायला पाहिजे, करायला पाहिजे. ॲक्च्युली हे माझ्या मामाचं घर, आजोळ आहे माझं हे, पण सेकंड होम पाहिजे की नाही मित्रांनो? करूया करूया, लवकरच काहीतरी प्लॅन करूया इकडे. जबरदस्त वाटतंय. आपण हे सर्व फिरतोय, मजा मस्ती करतोय, आपल्यासोबत लहान मुलं सुद्धा फिरतायत. तुम्हाला माहिती आहे का गावातली मुलं जास्त आजारी का पडत नाहीत किंवा त्यांची इम्युनिटी एवढी स्ट्रॉंग का असते? हे बघा ना, पावसा पाण्यातनं बिंदास इकडे तिकडे फिरत असतात. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, सर्व ऋतूंमध्ये असतात. हायजीन पाळतात, पण जे अतिप्रमाणात पाळायला पाहिजे ना ते पाळत नाहीत. आणि चप्पल वगैरे काय नसते, बिंदास अनवाणी पायाने चालतात, ते सर्वात महत्त्वाचं आहे, जे गरजेचं आहे. त्यामुळेच हे या मुलांमध्ये ना इम्युनिटी पॉवर एक नंबरची असते, खूप स्ट्रॉंग असते. मित्रांनो, मी तुम्हाला दरवेळी बोलतो ना, कोकणातला आंबा हा मे महिन्यात किंवा 15 मे नंतरच ॲक्च्युली पिकतो. अजूनही आंबा बऱ्यापैकी हिरवा आहे आपल्या कोकणात. हा बघा, हा नैसर्गिक पद्धतीने पिकवला जाणारा आपला हापूस, म्हणजे यामध्ये कोणतेही केमिकल नाही, काय नाही काय नाही, फक्त इथलं जे गाईचं किंवा म्हशीचं शेण असेल त्याचंच फक्त खत इथं घातलं जातं. बाकी नैसर्गिक पद्धतीनेच आंबे वाढवले जातात. काही त्याला काही म्हणजे काही केलं जात नाही. असे आंबे आहेत ना, हे 15 मे नंतरच येतात. आणि ह्या आंब्याची चव आहे ना ही टॉप क्लासच असते. आता जे तुम्ही मुंबई पुण्यात हापूस आंबे जे खाताय किंवा मार्च एप्रिल मे महिन्यात जे खाल्लेत त्यापेक्षा हा आंबा आहे ना 15 दिवसांत खा, पण सरस लागतो, एक नंबर. पावसाचा जोर जरा वाढला त्यामुळे आलोय घराजवळ, कारण की समुद्राचा वारासुद्धा भरपूर येत होता. आत्ता घराजवळ आलोय. आता तुम्हाला आहे ना घराच्या इथली वाडी दाखवतो, जिथून व्हिडिओची सुरुवात केलेली, तुम्हाला दाखवलेली वाडी, त्या वाडीत जाऊया आणि काय काय आहे ते बघूया. सर्वात पहिले केळी. आणि हे बघा, मामीने आणि वहिनीने ना इथे भाज्या लागवड केल्यात. वांगी आहे, तिकडे झेंडू आहे, अजून काय काय बघायला पाहिजे. ही वेल आहे कसली तरी. खाली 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 नैसर्गिक पायऱ्या केलेल्या आहेत, कोणतंही काय नाही. इथं दगडी फक्त रचले आहेत, सिमेंट नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट दगडांवर रचून पायऱ्या केलेल्या आहेत. फार सुंदर वाटतंय. काय पावसाचा जोर आहे ना ह्यावर्षी भरपूर, म्हणजे भरपूरच आहे हो मित्रांनो, काय कळत नाही यावर्षी चिपळूणात काय करतोय पाऊस, गोंधळ घालणार आहे असं वाटतंय पाऊस. बघूया. हे बघा, ही आपली सर्व नारळाची माडं कसली भारी आहेत ना. आणि हे बघा, इथं एक छोटीशी विहीर होती, पण काय पाणी लागलं नाही त्याला. तिकडे सुद्धा कुठे गेला तो, हां पलीकडच्या साईडला सुद्धा एक खड्डा खणलेला होता, पण त्याला सुद्धा काय पाणी लागलं नाही, कारण की समुद्रकिनारी आहे ना पाणी लागतं काय काय वेळेला विहिरींना, पण ते खारं लागतं, त्यामुळे विहिरी खोदून सुद्धा काही उपयोग होत नाही. हे बघा, आणि इथे आपण आपली सुपारीची झाडांची लागवड केलेली आहे. 1, 2, 3, 4, 6, 8, 10, 12, 12 रोपांची लागवड केलेली आहे. आणि हे बघा, जी मगाशी आपण ओढ्याजवळ गेलेलो तो ओढा असा फिरून फिरून इकडे येतो, असा येतो. तिथं सुद्धा एक विहीर आहे आणि तो जाऊन समोर समुद्राला मिळतो. पलीकडच्या साईडला समुद्र आहे. आपण पुढच्या पार्टमध्ये आपल्या येथील समुद्र देखील बघणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. आता आहे ना आपल्या मामाच्या येथील विहीर दाखवतो तुम्हाला. म्हणजे जी आपली खाजगी विहीर आहे तिथे मुबलक प्रमाणात पाणी गावतं. आणि इथे आहे ना गांडूळ खत देखील केलं जातं. हे बघा, आणि ही ती विहीर जिथे मुबलक प्रमाणात पाणी आपल्याला सापडतं. क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. एक नंबर पाणी आहे इथे, एकदम स्वच्छ असतं. मे महिन्यात सुद्धा आटतं पाणी, पण फार कमी, फार कमी प्रमाणात आटतं, म्हणजे पिण्यायोग्य असतं. आणि इथं आहे ना आम्ही लहान होतो, साधारण दहावीच्या आसपास इथं एक मोठा आंब्याचं झाड होतं, ते पडलं. त्याच्या आधी आम्ही यायचो ना, आंब्याला असा झोका <laughs> बांधायचो, तिथून असं झोका घेत राहायचो. केवढा प्रचंड मोठा होता, प्रचंड मोठा, म्हणजे एवढे आंबे यायचे ना त्याला, एवढे काय विचारू नका. म्हणजे आम्हाला सगळ्या फॅमिली मेंबर्सला ते आंबे पुरायचे आणि उरायचे, एवढे आंबे असायचे. आता ते केले, नष्ट झाले. दुसरी लागवड केलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी, ती सुद्धा येतील. आणि आपल्याकडे फक्त नारळ, आंबा, काजू हे नाही, बांबूची सुद्धा लागवड केलेली आहे. सगळ्या कार्यक्रमाला लागतो ना, त्यामुळे त्याची सुद्धा लागवड केलेली आहे. आता मगाशी आहे ना जाम भिजलो, आलो घरी, फ्रेश झालो आणि आता भजी खातोय. स्पेशल मामीच्या हातची कांदा भजी, कांदा भजी आणि लसणीची चटणी, एक नंबर. जरा नाश्ता करतो आणि मंदिरात तुम्हाला गणपती बाप्पाची भेट करून देतो. मित्रांनो, आता आपण आलो इथे सत्यविनायकाच्या मंदिरात. आपल्या हेदवी गावातील हेदवतडमधील हेच सत्यविनायकाचं मंदिर. मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. पुढच्या पार्टमध्ये ना तुम्हाला कोकणातील उधळलेला समुद्र पाहायला मिळणार आहे. कारण की आता अवकाळी पाऊस आहे ना भरपूर पडतोय, प्रचंड पडतोय, प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडतोय. त्यामुळे अवकाळी पावसात समुद्र कसा उधाण घेतो ना तो तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्या पुढच्या पार्टमध्ये ना तुम्हाला एक हिडन स्पॉट पाहायला मिळणार आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल ना मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.